नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथाचे पारायण कसे करायचे, त्याचे काय नियम आहेत याबाबतची संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. भगवान दत्तात्रेय जगदुद्धारासाठी इसवी सन तेराशे वीसमध्ये आंध्र प्रदेशातील पूर्व गोदावरी जिल्ह्यात पिठापूर क्षेत्री अप्पलराजू आणि सुमती या पुण्य दाम्पत्याच्या पोटी श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने प्रगट झाले. दत्तात्रेयांचा हा आद्य अवतार. त्यानंतर करंजा क्षेत्रात श्री नरसिंह सरस्वती या नावाने दुसरा अवतार घेतला. तेथून ते कर्दळीवनात गेले. तेथे तीनशे वर्षांपर्यंत समाधी अवस्थेत राहून स्वामी समर्थ या नावाने अक्कलकोट येथे प्रकट झाले. श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्राची रचना शंकर भट्ट या कर्नाटकी देशस्थ स्मार्त ब्राह्मणाने संस्कृत भाषेत केली आणि त्यानंतर त्याचा तेलुगू भाषेत अनुवाद केला. परमपूज्य श्री हरिभाऊ जोशी निटूरकर हे महान दत्त सांप्रदायिक सत्पुरुष आहेत. त्यांना श्री गुरूंची एका दिव्य अनुभवातून अनुज्ञा मिळाली व त्यांनी श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत मराठी भाषेत भाषांतरित केले. हा अक्षर सत्य ग्रंथ आहे. या ग्रंथातील प्रत्येक अक्षर शक्तियुक्त आहे. या ग्रंथात अतिशयोक्ती किंवा अनावश्यक वर्णन कोठेच नाही. ग्रंथाचे लेखक शंकर भट्ट हे विद्वान किंवा पंडित नव्हते, पण श्रीपादांवर त्यांची अत्यंत निष्ठा पाहून श्रीपादांनी त्यांच्यावर कृपा केली आणि त्यांच्याकडून हा अक्षरग्रंथ लिहून घेतला. श्रीपाद प्रभूंचे चरित्र कोणीही कोठेही पठण केल्यास स्वतः श्रीपाद प्रभू तेथे सूक्ष्म रूपाने राहून ते श्रवण करतात. या ग्रंथाचे वैशिष्ट्य हे की यात अनेक घटना भविष्यकाळात घडणाऱ्या आहेत. उदाहरणार्थ, हा ग्रंथ मल्लादी बापन्ना वधानुलू म्हणजे श्रीपादांचे मातामह यांच्या तेहतीसाव्या पिढीत प्रकाशित होईल. आता सध्या श्री मल्लादी गोविंद दीक्षितुलू हे मल्लादी बापन्ना वधानुलूंचे तेहतीसावे वंशज आहेत. त्यांनीच हा ग्रंथ संस्थानाला दिला. दुसरे म्हणजे, मी पुढचा अवतार करंजा येथे नरसिंह सरस्वती या नावाने घेईन. माझे स्वरूप माझ्या मातामहासारखे असेल. तेथून मी गंधर्वपूर म्हणजे गाणगापूर व पुढे कर्दळी कर्दळीवनात जाईल. तेथे तीनशे वर्षापर्यंत समाधी अवस्थेत राहीन व नंतर स्वामी समर्थ या नावाने प प्रज्ञापूर म्हणजेच अक्कलकोट येथे प्रगट होईन.
त्यानंतर तिसरी भविष्य काळाची घटना त्यांनी सांगितली. माझे ज्येष्ठ बंधू श्री श्रीधर शर्मा हे महाराष्ट्रात समर्थ रामदास स्वामी होतील. नरसिंहवर्मा छत्रपती शिवाजी या नावाने जन्म घेऊन महाराष्ट्रात राज्य स्थापन करून रामदासांचे शिष्यत्व स्वीकारतील. माझे दुसरे बंधू श्रीराम शर्मा हे श्रीधर नावाने जन्म घेऊन महायोगी होतील. श्री रामचंद्र प्रभूंनी हनुमंतास दिलेली माणिकाची माला माणिक प्रभू होतील. याशिवाय साईबाबा, गाडगे महाराज अशा अनेकांचा उल्लेख या ग्रंथात भविष्यरूपात आला आहे. या ग्रंथामध्ये श्रीपादांनी भक्तांना पाच आश्वासने दिलेली आहेत. माझ्या चरित्राचे पारायण होत असलेल्या प्रत्येक स्थळी मी सूक्ष्म रूपात असतो. मला समर्पित असलेल्या साधकांचा मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो. सतत माझे ध्यान करणाऱ्यांचे कर्म ते कितीही जन्मजन्मांतरीचे असले तरी मी ते भस्म करून टाकतो. मी श्रीपाद श्रीवल्लभ आहे. माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. तुमचे अंतःकरण शुद्ध असेल तर माझा कटाक्ष सदैव तुमच्यावर असतो. ही पाच आश्वासने श्रीपादांनी आपल्या भक्तांना दिलेली आहेत. या ग्रंथाचे पारायण चालू असताना पारायण करणाऱ्या भाग्यवान व्यक्तींना गाणगापूर क्षेत्रातून पाठवलेला प्रसाद मिळेल. हे तेजोमय स्वरूपात दर्शन देणाऱ्या श्रीपाद प्रभूंचे दिव्य वचन आहे. या ग्रंथात एकूण त्रेपन्न अध्याय आहेत. पहिल्या दिवशी एक ते सहा अध्याय, दुसऱ्या दिवशी सात ते बारा अध्याय, तिसऱ्या दिवशी तेरा ते अठरा अध्याय, चौथ्या दिवशी एकोणीस ते बावीस अध्याय, पाचव्या दिवशी तेवीस ते चौतीस अध्याय, सहाव्या दिवशी पस्तीस ते बेचाळीस अध्याय आणि सातव्या दिवशी त्रेचाळीस ते त्रेपन्न अध्याय. अशा प्रकारे सात दिवसात हे त्रेपन्न अध्याय पूर्ण करून हे पारायण समाप्त करायचे आहे. आता पारायणाची पद्धत काय आहे, तर तुम्ही पारायणासाठी वेगळी पूजा मांडू शकता किंवा हा दिव्य ग्रंथ देवघरामध्ये ठेवून देखील तुम्ही याचे पारायण करू शकता. या पारायणाचे कडक असे काही नियम नाहीयेत. फक्त पारायण काळात मांसाहार करू नये, परान्न वर्ज्य करावे, या काळात ब्रह्मचर्याचे पालन करावे. पारायण काळात तुम्ही दोन वेळा जेवू शकता, यासाठी कोणता नियम नाही किंवा उपवास करण्याचीही गरज नाही. ठराविकच अन्न खावे असाही काही नियम नाही. अतिशय साधे सोपे असे हे पारायण आहे. पारायण समाप्तीवेळी तुम्ही अकरा लोकांना जेवण देऊ शकता किंवा अकरा लोकांच्या जेवणासाठी येणारा खर्च तुम्ही दत्त मंदिरामध्ये दान करू शकता. पारायण काळात घरात बनवलेल्या अन्नाचा नैवेद्य तुम्ही दत्त महाराजांना दाखवू शकता. सांगतेच्या दिवशी वरण भात, भाजी चपाती, एखादा गोडाचा पदार्थ असा नैवेद्य तुम्ही दत्त महाराजांना दाखवू शकता. अतिशय साधे सोपे असे हे पारायण आहेत, त्यामुळे सर्वांनी नक्की हे पारायण करा आणि अनुभूती घ्या.
या पारायणाची संपूर्ण माहिती अशा प्रकारे होती, ती मी तुम्हाला सांगितली. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक व शेअर करा. अशाच नवनवीन विषयांच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.